नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे फक्त एकच सिंगल चौकोनी कपडा घेतलेला आहे. याला बघा सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून हा मेन फॅब्रिक ठेवून तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेला आहे. मध्यभागी तुम्ही गोणीऐवजी फॉर्म वापरला तरी पण चालणार आहे. तर तुम्हाला याचा फायनल माप मोजून दाखवते. तर बघा 24.5 इंच याची लांबी आहे आणि रुंदी पण आहे आपली 24.5 इंच. ठीक आहे, तर 24.5 बाय 24.5 इंचाचा हा एक चौकोनी पीस घेतलेला आहे मी आणि दोन्ही साईडने सेम टू सेम आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा जो कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे, कारण की चारही बाजू आपल्या सेमच आहेत. आता जिकडनं बंद बाजू आहे तिकडनं आपल्याला 4 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि कडेपासून आपण 5 इंचावरती मार्क करूया. तर बघा अशा प्रकारे आपण कडेपासून 5 इंचावरती मार्क केलं आणि जो फोल्ड भाग होता तिकडनं आपण 4 इंचावरती मार्क केलं. इथे एक लाईन ड्रॉ करून घेऊया आणि इथे मी माप पण तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे. आणि बघा इथे अगोदर टाचणी लावून घेऊ कटिंग करण्याच्या अगोदर, कारण की कटिंग करताना हा कपडा इकडे तिकडे सरकू शकतो. आणि इकडच्या साईडने बघा इकडनं पण मी टाचणी लावली, थोडासा भाग खालीवर वाटत होता तो मी कट करून घेतला आणि पुन्हा हे माप चेक करून बघितलं. थोडंफार होऊ शकतं 1-2 लाईन कमी, पण काय हरकत नाही. ठीक आहे, तर इकडनं पण बघा फोल्ड बाजूच्या बाजूने 4 इंच, कडेपासून 5 इंच अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली, जशी तिकडनं केली सेम त्याच पद्धतीने. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. फक्त एकच चौकोनी पिसापासून खूप सुंदर अशी आपण ही bag बघत आहोत. म्हणजे अगदी सोपी पद्धत आहे. याला साईडला पण आपल्याला वेगळा कोणताही कपडा जोडण्याची गरज नाही. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसत आहे आपला पार्ट. ठीक आहे, आता जो फोल्ड बाजूच्या मधलं जे अंतर होतं ते आहे आपलं 8 इंच आणि इकडचं आहे ते 14 इंच आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे पॉकेट लावायचं असेल तर तुम्ही कट केलेले पीस आहेत ना त्याचे पॉकेट लावू शकता, पण मी हे सिंगलच कापडापासून दाखवणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे बेल्टसाठी पुन्हा इथे गोणीचा एक कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर साडी पण कट करून घेतलेली आहे. तर बघा 26 इंच याची लांबी घेतलेली आहे आणि 1 इंच याची रुंदी घेतलेली आहे आणि साडीच्या कापडाची रुंदी घेतलेली आहे आपण 4.5 इंच. आणि आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. दोन्ही साईडने बघा याला अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेलं आहे. आता यानंतर बघा जिकडनं आपली 14 इंच आहे त्या साईडने आपल्याला हे बेल्ट लावून घ्यायचे. तर कडेपासून मी इथे 3.5 इंच अंतरावरती एक मार्क करून घेत आहे. इकडनं पण 3.5 इंचावरती मार्क करून घेते आणि वरतून 4 इंच खाली आपल्याला बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे.
आणि इकडनं पण बघा वरतून 4 इंच खाली मी मार्क केलं आणि हा जो काही बेल्ट आहे तो आपल्याला थोडासा अर्धा इंच फोल्ड करायचा आणि जिथून मार्किंग केली तिथून खाली 1 इंच बेल्ट वाढव ठेवायचा आणि तेवढ्या भागात आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि इथे मार्क पण करून घेतलेला आहे. आणि जसं इकडनं टाचणी लावून घेतली सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो याच पद्धतीने टाचणी लावून घ्यायचा आहे अगोदर आणि मग स्टिच करायचा. बघा कडेपासून 3.5 इंचावरतून 4 इंच स्क्रीनवरती पण मापं दिलेली आहेत, व्हॉइस ओव्हर देऊन पण सांगत आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही शिवताना. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने इकडच्या साईडने पण हा बेल्ट आहे तो अगोदर थोडासा फोल्ड केला, टाचणी लावून घेतली आणि जिथं 4 इंच आहे वरतून तिथून खाली हा बेल्ट आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. बघा यावरती खूप साऱ्या दाट टिपा दिलेल्या आहेत मशीन मागे पुढे करत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला इकडनं झीप अटॅच करून घ्यायची आहे. 14 इंचाची आपल्याला इथे झीप लागणार आहे. तर मी इथे 14 इंचापेक्षा थोडीशी जास्त घेतलेली आहे, कारण की याच्यामध्ये आपला अजून रनर वावायचं बाकी आहे त्यामुळे. आणि बघा जी राईट साईड आहे ती खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायची आहे. तर चला, तर बघा अशा पद्धतीने झीपची जी राईट साईड आहे ती आपण बॅगच्या राईट साईडनेच ठेवून घेतलेली आहे आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे, इकडच्या साईडने दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर दुसरा झीपचा पार्ट आहे तो आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून इकडच्या साईडने पण स्टिच करून घ्यायचा आहे, जसं आपण तिकडच्या साईडने केलं सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर इथून आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि इकडच्या साईडने पण आपण दाबटीप देऊन घेऊया. त्यामुळेच आपण इथे रनर नव्हतं ओवून घेतलं, ते आता या स्टेजला दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपण रनर ओवून घेऊया. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडने झीप अटॅच करून झाल्याच्या नंतर इथे मी 5 नंबरची झीप घेतलेली आहे, तर रनर पण 5 नंबरचाच घेतलेला आहे आणि यामध्ये आपण हे जे रनर आहे ते ओवून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने एका साईडने ओवून घेतलं, दुसऱ्या साईडने थोडंसं कट केलं, त्यानंतर हे जे रनर आहे ते ओवून घेतलं, एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही जी काही bag आहे ती रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर बघा रॉंग साईडला टर्न केल्याच्या नंतर अशा पद्धतीने ती दिसत आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपले जे कडेचे पार्ट आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. पण त्या अगोदर आपली इकडच्या साईडने जो झीपचा ओपन पार्ट आहे ना तो अगोदर आपण स्टिच करू. बघा इकडनं मी सेंटरला मार्क केलं आणि जो कडेचा पार्ट होता तो, आणि इथे झीप पण अशा पद्धतीने झीपचा सेंटर आणि हा जो कडेचा पार्ट आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करायचा आहे. पण त्या अगोदर बघा ही ओपन झीप आहे ना तर तिथे मी थोडंसं म्हणजे स्टिच करून घेते. तुम्ही हवं तर टाचणी लावून घेतली तरी पण चालेल. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि बघा जो सेंटर काढलेला होता आपण तो सेंटर आणि झीपचा सेंटर अशा पद्धतीने मॅच करून घ्यायचा आहे ना. अगोदर आपल्याला हीच जी बाजू आहे ना ती स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने.
ठीक आहे. आणि त्यानंतर बघा ह्या दोन्ही कडेच्या ज्या राहिलेल्या बाजू आहेत ना त्या पण आपण अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घेऊया. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो. आणि बघा इथे आपण फक्त एकच चौकोनी कापड घेतलं होतं आणि साईडच्या पॅटर्नला पण आपण वेगळी कोणताही कपडा जोडलेला नाही. जे काय असेल ते आपण फक्त एकाच चौकोनी कापडापासून ही जी bag आहे ती बनवलेली आहे. ठीक आहे. या पद्धतीने इकडची साईड पण आपण इकडची जोडून घेतली. एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं थोडंफार ते मी कट केलं आणि याच पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण स्टिच करून घेऊया. इकडचा पण बघा अशा पद्धतीने सेंटरला एक कट देऊन घेतला, इथे एक मार्क पण करते आणि हा सेंटर पॉईंट आणि झिपचा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचा आहे, जसं तिकडनं केलं सेम त्याच पद्धतीने. तसेच मैत्रिणींनो मी या अगोदर पण खूप सारे travel bag, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन, खूप सारे पॉकेटवाल्या, विदाऊट पॉकेटवाल्या, झिपर, विदाऊट झिपर दाखवलेले आहेत. तुम्ही नक्की एकदा सर्च करा varsha fashion travel bag म्हणा YouTube ला, म्हणजे तुम्हाला सर्वच व्हिडिओ मिळतील. आणि तसेच मी ट्रॅव्हलिंग बॅगची प्लेलिस्ट पण देऊन ठेवते तुम्हाला कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर बघा इकडच्या साईडने पण मी अशा पद्धतीने हा जो कडेचा पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. त्यानंतर मी यावरती पुन्हा डबल डबल टिपा पण देऊन घेणार आहे. तुम्ही हवं असेल तर पायपिंग पण करून घेऊ शकता. आणि बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने ते दिसत आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो बघा मी इथे पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे तीनही साईडने. आणि जिथे झीप होती ना तिथे आपण खूप साऱ्या अशा दाट टिपा घेतल्या आहेत, म्हणजे मशीन मागे पुढे करत जास्त दिवस टिकावं यासाठी. आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही जी bag आहे ती राईट साईडला टर्न करून घेऊ. आणि बघा फक्त आपण एकाच चौकोनी कापडापासून ही जी bag आहे ती बनवलेली आहे, दुसरा कोणताही कपडा आपण इथे वापरलेला नाहीये. साईडच्या पॅटर्नला पण आपण हाच कापडापासून बनवलेला आहे.
तर मैत्रिणींनो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल, व्हिडिओमधलं काहीही आवडत असेल, माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत, तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे मला प्रेरणा मिळते आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. आणि त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि बघा अशा पद्धतीने आपली जी bag आहे ती बनवून रेडी झालेली आहे फक्त एकाच चौकोनी कापडापासून. आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही सामान ठेवून दाखवते, म्हणजे हिचा जो प्रॉपर शेप आहे तो तुम्हाला कळेल. आणि आतमधून पण बघा अगदी प्रॉपर अशी फिनिशिंग सहित आपली ही जी bag आहे ती बनवून रेडी झालेली आहे.
तर बघा मैत्रिणींनो मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे ठेवून दाखवते. तुम्ही याच्यामध्ये किमान म्हणजे मला वाटत होतं खूप कमी कपडे बसतील, पण भरपूर कपडे बसले तुमचे. किमान 1-2 दिवस आपल्याला कुठं गावी वगैरे जायचं असेल ना, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची bag नक्की ट्राय करू शकता किंवा बनवून विक्री करण्यासाठी पण बनवू शकता. आणि तसंच कपाटामध्ये पण तुमचे कपडे स्टोअर करून ठेवण्यासाठी ॲज अ स्टोरेज bag म्हणून पण वापरू शकता. ठीक आहे. तर ही bag फक्त दिसायला छोटी दिसते पण याच्यामध्ये कपडे खूप बसतात. तर बघा अशा पद्धतीने आपण बॅगमध्ये कपडे ठेवल्याच्या नंतर हिचा शेप दिसत आहे, बॉटमच्या साईडने पण दाखवला.
त्यानंतर मैत्रिणींनो शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा ह्याची रुंदी आहे आपली 13 इंच आणि टॉपची रुंदी आहे 7 इंच, त्याचबरोबर उंची आहे याची 5 ते 5.5 इंच. अशा पद्धतीने तुम्ही 1-2 दिवसाच्या प्रवासासाठी पण अशा पद्धतीची bag आहे ती नक्की ट्राय करू शकता. आणि बघा बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. त्याचबरोबर तुम्ही इकडनं पण झिपर पॉकेट बनवू शकता. या साईडने पण जे आपण कट केलेले पार्ट होते ते, पण मला जास्त घाई होती, गडबड होती, त्यामुळे म्हटलं चला लवकरात लवकर बनवायचं होतं. आणि एक चौकोनी कापडापासून आपण कशा पद्धतीने bag डिझाईन स्टिच करू शकतो ते पण तुम्हाला दाखवायचं होतं. त्यामुळे मी इथे वरतून एकही पॉकेट दिलं नाही, पण तुम्ही अटॅच करून घेऊ शकता. तसे मी भरपूर सारे पॉकेटवाली पण bag दाखवलेलीच आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.